अमरावती विदर्भाचं सांस्कृतिक आणि शेतीप्रधान केंद्र, पण गेल्या अनेक वर्षापासून येथील लोकांना एक गोष्ट मात्र खटकत होती, आधुनिक कनेक्टिव्हिटीचा अभाव. अमरावती विमानतळ हे केवळ छोट्या विमान उड्डाणासाठी ओळखलं जायचं, पण दोन हजार चौदा मध्ये अमरावती केंद्र सरकारच्या उड्डाण योजनेने अमरावतीच्या विकासाला नवीन बळ दिलं. यातून अमरावती विमानतळाला आधुनिक स्वरूप द्यायचं स्वप्न पाहिलं गेलं. या स्वप्नाला प्रत्यक्षात आणण्यासाठी महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी MADC आणि भारतीय विमानतळ प्राधिकरण A A I यांनी हातमिळवणी केली. MADCच्या उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक यांनी अमरावती विमानतळाच्या विकासामध्ये मध्यवर्ती भूमिका निभावली. तीनशे एकोणनव्वद हेक्टर जमिनीचं अधिग्रहण, दोन हजार सहाशे चौरस मीटरचं टर्मिनल, पाचशे प्रवासी एकत्र हाताळण्याची क्षमता, याशिवाय पार्किंग, रस्ते, कार्गो हब याचं नियोजन केलं गेलं. सोबतच पायलट प्रशिक्षण केंद्रामुळे तीन हजार पेक्षा जास्त रोजगार निर्मिती आणि एक हजार कोटीपेक्षा जास्त फायदा अर्थव्यवस्थेला होणार आहे. स्वाती पांडे या आपल्या एका मुलाखतीमध्ये या विमानतळाबद्दल सांगतात,
अमरावती विमानतळ जो आहे आता जो पेपरमध्ये खूप आलं आणि आमचा Honourable Chief Minister of Maharashtra Fadnavis साहेब जो हे आवाहन केलं that we are about to open one.
Amravati विमानतळ फक्त वास्तू नाही तर अमरावतीच्या विकासाचं प्रवेशद्वार आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार अठरा रनवे विस्तार आणि नेव्हिगेशन सिस्टीम, दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस टेक्स्टाईल पार्क आणि कार्गो हब नियोजनाला गती, दोन हजार चोवीसच्या फ्लाइंग ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या स्थापनेची घोषणा. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विमानतळाचं उद्घाटन. दहा वर्षात अमरावती विमानतळ छोट्या धावपट्टीपासून आंतरराष्ट्रीय कनेक्टिव्हिटीपर्यंत पोहोचलं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी उद्घाटन प्रसंगी जेथे विमानतळ तेथे उद्योग, अमरावती आता विदर्भाचं नवीन प्रवेशद्वार आहे असे उद्गार काढले. विमानतळाच्या उद्घाटनाने संपूर्ण जिल्ह्यात आनंदाचे वातावरण होते, परंतु प्रत्येक प्रकल्पात काही उणिवा राहतातच. तसंही या विमानतळाबाबत घडलं. च्या पत्रात चूक झाल्याचे तर उद्घाटन वेळीही नामकरणात चुका दिसून आल्या. काही दिवसातच समस्यांचा क्रम सुरू झाला. प्रवासी विमानात असताना चिखलात इंधनाचा ट्रक फसल्याने वेळेवर विमानाला इंधनच मिळाले नाही. तर आधी फक्त दोन हजार पाचशे रुपयामध्ये मुंबईवारी होण्याची शक्यता होती, परंतु उड्डाणाच्या काही दिवसातच हा आकडा आठ ते दहा हजार रुपयापर्यंतच्या घरात गेला. पायलट प्रशिक्षण केंद्रही सध्या रखडलं आहे. अमरावती जिल्ह्यात भरपूर प्रेक्षणीय स्थळं आणि शोभेच्या वास्तू आहेत. अमरावती विमानतळ हे त्यापैकी एक बनून राहते की काय? येड्याची समज फड्याने काढण्याचा प्रयत्न जरी यशस्वी झाला असला तरी याला कायमची मूठमाती मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. अमरावती विमानतळ बंद पडेल की काय या प्रश्नाचे उत्तर तर येणारा काळच सांगेल. सध्या तरी अमरावती विमानतळाचा प्रवास सुरू आहे.